BCom झालेल्या, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेल्या पदवीधर उमेदवारांना अत्यंत एक चांगली अशी नोकरीची सुवर्ण संधीसाठीची जाहिरात उपलब्ध झाली आहे. पाहू शकता, Maharashtra State Electricity Transmission Company Limited mahatransco यांच्या अंतर्गत लिपिक पदासाठीच्या 260 पदांसाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये महत्त्वाची माहिती अशी की पाहू शकता, या पदांसाठीची जी भरती परीक्षा आहे तर या पदांसाठीच्या भरती परीक्षेमध्ये कोणत्याही अनुभवाची आवश्यकता नाही. BCom आणि MSc IT असणारे उमेदवार या भरती परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सेवायोजन जाहिरात क्रमांक 24/2024 आहे. निम्नस्तर लिपिक वित्त आणि लेखासाठीची जाहिरात पाहू शकता. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीच्या अंतर्गत 7 परिमंडळ कार्यालय अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे आणि वाशी व राज्यभार प्रेषण केंद्र ऐरोली हे कार्यालय आहे. त्यापैकी 7 परिमंडळ कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात वेगवेगळी मंडळ कार्यालये आहेत व त्या मंडळ कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या वेतनगट 3 मधील मंडलस्तरीय सेवाज्येष्ठतेतील निम्नस्तर लिपिक वित्त व लेखाची रिक्त पदे एकत्रित करून अनुशेषाप्रमाणे सरळ सेवेद्वारे भरण्याकरता अर्हताप्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. रिक्त पदांचा अनुशेष पाहू शकता. एकूण ज्या जागा आहेत या आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागांची माहिती यामध्ये चेक केली जाऊ शकते. तर एकूण टोटल ज्या जागा आहेत यामध्ये दर्शवण्यात आली आहेत 260 जागा. यानंतर यामध्ये पाहू शकता डिटेलनुसार अनुसूचित जातींसाठीच्या अनुसूचित जमाती, याच्यानंतर विमुक्त जाती आहेत, भटक्या जमाती ब साठीच्या क, ड आणि विशेष मागास प्रवर्ग SEBC, इतर मागास प्रवर्ग 14, त्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि खुल्या वर्गासाठीच्या टोटल जागा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर दिव्यांगांसाठीच्या 16 राखीव जागा आहेत. तर या पद्धतीने जे समांतर आरक्षण आहे याच्यासुद्धा विस्तारित जागा चेक केल्या जाऊ शकतात. 260 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. उपरोक्त तक्त्यात नमूद केलेली रिक्त पदांची संख्या ही सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा तपशील हा त्या त्या मंडल कार्यालयाच्या बिंदू नमावलीतील रिक्त पदे व अनुशेष एकत्रित करून आलेल्या स्थितीवरून दर्शवलेला आहे. त्यामुळे ते एकूण रिक्त पदांच्या आरक्षणाच्या टक्केवारीप्रमाणे नाही याची नोंद घ्यायची आहे. तर डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. या पदासाठीचं पाहू शकता वेतन श्रेणी जी आहे ही दर्शवण्यात आली आहे. वेतन श्रेणी आहे वित्त आणि लेखासाठीची. या पदावर निवड झालेल्या उमेदवारास 34,555 ते पाहू शकता 84,5845, यामध्ये 38,780 ते 1140 इत्यादी पद्धतीने वेतन श्रेणीमध्ये वेतन देण्यात येईल. त्याचबरोबर मूळ वेतनाव्यतिरिक्त यामध्ये महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वगैरे भत्ते कंपनीच्या नियमाप्रमाणे लागू राहतील. शैक्षणिक अर्हता पाहू शकता. महत्त्वाची माहिती, शैक्षणिक पात्रता किती आवश्यक आहे तर यामध्ये पाहू शकता निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा या पदाकरता उमेदवाराने खालीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता व अनुभव धारण केलेला असणे आवश्यक आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता आहे वाणिज्य शाखेची पदवी म्हणजेच BCom आवश्यक आहे. MSIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ह्या दोन शैक्षणिक पात्रतेसह अनुभव जो आहे हा आवश्यक नाही आहे. पाहू शकता अनुभव नसला तरी चालणार आहे. प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजेच 3 एप्रिल 2025पर्यंत संबंधित शैक्षणिक व अर्हता व अनुभव धारण संपादित केलेला असणे आवश्यक आहे. सदर विहित केलेल्या अंतिम दिनांकानंतर शैक्षणिक अर्हता अनुभव धारण केलेल्या उमेदवारांनी जरी लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवले असे उमेदवार अपात्र ठरतील. वयोमर्यादा पाहू शकता 3 एप्रिल 2025 रोजी उमेदवाराचे किमान वय हे 18 ते 38 वर्ष असणे आवश्यक आहे. यामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ SSC प्रमाणपत्रावर नोंदवलेली दर्शवलेली जन्मतारीख जी आहे ही ग्राह्य धरण्यात येईल. यामध्ये इतर मागासवर्ग प्रवर्ग आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 5 वर्षाची वयोमर्यादा राहील. या पद्धतीने माजी सैनिकांसाठी 3 वर्ष आणि महापारेषण कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा ही 57 वर्षापर्यंत असणार आहे. या पद्धतीने आरक्षण पाहू शकता. या पदासाठीचं सामाजिक आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी यामध्ये अटी आणि शर्ती दर्शवण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा चेक केले जाऊ शकतात. या पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे विविध पदांसाठीची म्हणजे 260 जागांसाठीची, यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये निवड पद्धतसुद्धा दर्शवण्यात आली आहे. ऑनलाईन यशस्वीरित्या सादर केलेल्या सर्व उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेस बोलवण्यात येईल. आता ऑनलाईन परीक्षा जी आहे यामध्ये पाहू शकता ऑनलाईन परीक्षेसाठी उमेदवारांना बोलवण्यापूर्वी त्यांच्या पात्रतेची पडताळणी केली जाणार नाही. त्यामुळे परीक्षेला बोलवणे म्हणजेच त्या पदासाठी पात्र आहे असे समजले जाणार नाही. यामध्ये अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा जी आहे ही ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. आता ही जी परीक्षा आहे वित्त व लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान, प्रोफेशनल नॉलेज असणं आवश्यक आहे. एकूण 50 प्रश्न 110 गुण असतील.
यामध्ये सामान्य अभियोग्यता, जनरल ॲप्टिट्यूड, तर्कशक्ती, संख्यात्मक अभियोग्यता आणि मराठी भाषा एकूण 80 प्रश्न आणि 40 गुण असतील. एकत्रित जो कालावधी आहे यासाठीचा 120 मिनिटांचा असणार आहे. असे एकूण पाहू शकता 130 प्रश्न आणि 150 गुणांची ही परीक्षा असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये पेनल्टीसुद्धा असणार आहे. मायनस मार्किंग, निगेटिव्ह मार्किंग 1:4, 0.25% इतके गुण जे आहे हे त्यामधून कट केले जाणार आहेत. या पद्धतीने डिटेलमध्ये याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर निवड झालेल्या उमेदवारास जी पदस्थापना असेल ती कशा पद्धतीने असेल याबद्दलची माहितीसुद्धा या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे, तीसुद्धा चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर पाहू शकता परीक्षा केंद्र जे आहेत ऑनलाईन परीक्षेकरता केलेल्या परीक्षा केंद्र जे आहेत अहिल्यानगर आहे, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या ठिकाणी परीक्षा जी आहे परीक्षा केंद्र असणार आहेत. तर या पद्धतीने विस्तारित जाहिरात पाहिलीत. परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 600 रुपये, अनुसूचित जातीतील उमेदवारांसाठी 300 रुपये आणि दिव्यांग उमेदवारांसाठी परीक्षा सूट देण्यात आली आहे. कोणतीही परीक्षा फी घेतली जाणार नाही. तर अशा पद्धतीने परीक्षेचं फी आहे. अधिकृत जे लिंक आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लवकरच संकेतस्थळावर जाहीर केली जाईल आणि त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. शेवटची तारीख 3 एप्रिल 2025पर्यंत असणार आहे. तर अशा पद्धतीने परीक्षा जी आहे अंदाजित मे जून 2025मध्ये घेतली जाईल. तर अशा पद्धतीने डिटेलमध्ये जाहिरात याची टेलिग्रामवर उपलब्ध आहे, चेक करू शकता आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. महत्त्वाची माहिती डिटेलमध्ये टेलिग्राम लिंकवर उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर अपडेट्स मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.